आनंदाचा उल्हासाचा महिना म्हणजे श्रावण. श्रावणातील ऊन पावसाचा खेळ, मनाला सुखवणारी हिरवाई, पाना फुलांनी बहरलेले सृष्टीचे सौंदर्य सर्वांना हवे हवेसे वाटते. या महिन्यात विविध सण उत्सव असतात, त्यामुळे या महिन्याचे धार्मिक महत्त्वही आहे. श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे शेतकऱ्यांचा मित्र असलेल्या नागांची नागपंचमी. या सणानिमित्त शहरातील अशोकनगर परिसरातील भाविकांनी नागरथ मिरवणूक काढली. श्रावण महिना म्हणजे सर्वत्राने सृष्टीचा सृजन उत्सव, हिरवीगार धरती, खळखळणारे झरे, धबधबे, दुथडी भरून वाहणाऱ्या नद्या, ऊन पावसाच्या खेळात हळूवार धुक्यातून डोकावणारे सोनेरी सूर्यकिरणे, सारेच कसे प्रसन्न, सुखद आणि आल्हाददायी. एकीकडे निसर्गाचा सौंदर्य उत्सव सुरू असतो, तर याच महिन्यात निसर्ग आणि मानवाचे अतूट नाते सांगणाऱ्या सण उत्सवांची मांदियाळी असते. याच महिन्यात विविध सण आणि उत्सवाची रेलचेल असते. त्यांची सुरुवात नागपंचमी या सणाने होते. नागाला शेतकऱ्यांचा मित्र मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी परंपरेनुसार शहरातील अशोकनगर भागातून नागरथ मिरवणूक काढण्यात आली. सिन्नरचे उद्योगपती कैलासवासी गणपत बाळाजी वाजे यांच्यापासून चालत आलेली परंपरा वाजे कुटुंबियांनी आजतागायत सुरू ठेवली असून सकाळी सिन्नर नगरपालिकेचे गटनेते हेमंत वाजे यांच्यासह कुटुंबांच्या वतीने रथाचे पूजन करण्यात येऊन सवाद्य अशा नागरथ मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. संपूर्ण सिन्नर शहरात हा रथ मिरवला जातो. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सिन्नरचे उद्योगपती कैलासवासी बाळाजी गणपत वाजे यांच्या परंपरेनुसार सिन्नरमध्ये नाग मिरवण्याची प्रथा आहे. आज तीच प्रथा त्यांच्यानंतर श्री हेमंत शेठ वाजे यांनी चालवली आणि आता ही पाचवी पिढी युगंधर वाजे ही प्रथा चालवत आहे. तरी सिन्नरच्या नागरिकांना मी अशी विनंती करतो की त्यांनी सर्वांनी नागाच्या दर्शनाचा लाभ घ्यावा, ही नम्र विनंती.
सिन्नरचे उद्योगपती कैलासवासी बाळाजी गणपत वाजे यांच्यापासून चालत आलेली ही परंपरा नागपंचमीनिमित्त पूर्ण सिन्नर शहरात सिन्नरकरांना दर्शनासाठी हे नागमूर्त आपण फिरवत असतो. तीच परंपरा आजपर्यंत युगेंदर वाजे म्हणजे पाचवी पिढी, वाजे घराण्याची पाचवी पिढी ही परंपरा आजपर्यंत चालवत आहे. सरी सिन्नरकरांना माझी विनंती आहे की यांनी या दर्शनाचा लाभ घ्यावा.